नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इतिहास अध्यापन पद्धती या अंतर्गत इतिहास कक्षासंदर्भात माहिती पाहणार आहोत. विद्यार्थ्यांना ऐतिहासिक घटनांचे आकलन सुलभतेने होण्यासाठी क्रमिक पुस्तके, संदर्भ ग्रंथ, उतारे, जुनी पत्रे, नकाशे, कालपट, आलेख, नाणी, तत्कालीन ऐतिहासिक वस्तू, चित्रे इत्यादी साधनसामुग्री वापरावी लागते. अशी साधने ठेवणे व त्यांचा सुलभतेने वापर करणे यासाठी स्वतंत्र कक्ष असणे आवश्यक ठरते. इतिहासाकरिता स्वतंत्र कक्ष नसेल तर या सर्व वस्तू प्रत्येक तासाला निरनिराळ्या वर्गात नेणे अत्यंत जिकिरीचे व व्यवहारात अशक्यप्राय होईल. विज्ञान शिक्षणात प्रयोगशाळेचे जे कार्य असते तेच इतिहास विषयात इतिहास कक्षाचे असते. इतिहास देखील एक शास्त्र आहे, म्हणून इतिहास विषयाचा अभ्यास देखील शास्त्र विषयासारखाच व्हावा यासाठी इतिहास कक्षाची आवश्यकता आहे. अर्थात इतिहास विषयासाठी स्वतंत्र कक्ष ठेवल्याने शालेय विषयाशी अलगपणा येईल, म्हणून नेहमीच्या वर्गात इतिहासाचे अध्यापन करावे असे एक मत आहे. मात्र इतिहासातून सांस्कृतिक शिक्षण दिले जाते. अशा शिक्षणाने मुलांची मने घडतात, म्हणून इतिहास अध्यापनासाठी स्वतंत्र कक्ष असणे संयुक्तिक ठरते. आता इतिहास कक्षासाठी आवश्यक असणारे जे काही साधनं आहेत या संदर्भात आपण माहिती घेण्यापूर्वी इतिहास कक्षाची गरज आपल्याला का आहे या संदर्भात माहिती घेऊया. बघा, ऐतिहासिक वातावरणाची निर्मिती करण्यासाठी इतिहास कक्षाची गरज आहे. या कक्षात कालपट, कालरेषा, नकाशे, महापुरुषांची चित्रे, ग्रंथ, ऐतिहासिक कार्यक्रमातील बक्षीसपात्र विद्यार्थ्यांच्या नावाची यादी इत्यादी माहिती असल्याने इतिहासाच्या अध्यापनासाठी उपयुक्त असे वातावरण तयार होते. यानंतर शिक्षकाने आवश्यक ती शैक्षणिक साधने वापरणे सोयीचे व्हावे यासाठी. आता पहा, शिक्षकाने वर्गात जाताना आवश्यक ती साधने बरोबर घेऊन जावीत. मात्र काही वेळा अडचणीमुळे साधनाविना अध्यापनही केले जाते. इतिहास कक्ष उपलब्ध झाल्यास शिक्षकाला साधने सहजतेने उपलब्ध होतील. सामान्यतः सहजतेने उपलब्ध न होणारी वस्तू वा साधने टाळण्याचा मोह होतो. इतिहास कक्षाची सोय झाल्यास अध्यापनात साधनांचा वापर करणे सोपे आणि सुलभ होते. यानंतर आपण तिसरा मुद्दा बघूया, अध्यापनात जिवंतपणा आणण्यासाठी. योग्य वातावरणाची निर्मिती, साधनांची उपलब्धता इत्यादीमुळे शिक्षकाला अध्यापन करताना उत्साह वाढतो, त्यामुळे अध्यापनात जिवंतपणा येतो. यानंतर विद्यार्थ्याचा जो रिकामा वेळ आहे तो रिकामा वेळ सत्कारणी लागावा यासाठी इतिहास कक्षाची गरज आहे. शाळा सुरू होण्यापूर्वीचा वेळ, मधली सुट्टी अथवा शिक्षक रजेवर असतील अशा वेळी विद्यार्थ्यांना इतिहास कक्षाचा वापर करावयास सांगता येईल. त्यामुळे मुलांचा हा रिकामा वेळ सत्कारणी लागेल. यानंतर शैक्षणिक साहित्याचा संग्रह करण्यासाठी छापील साहित्य, प्रोजेक्टर हे साहित्य उपलब्ध असते. विद्यार्थ्याकडून व्यक्तिचित्रे, तक्ते, आराखडे, प्रसंगचित्रे, कालरेषा व कालपट इत्यादी तयार करून घेता येते. असे साहित्य ठेवण्यासाठी या खोलीचा उपयोग होतो. त्याशिवाय वृत्तपत्रे, साप्ताहिक नियतकालिकामध्ये इतिहास विषयाशी संबंधित चित्रे, लेख येतात. त्याची कात्रणे काढून त्यांचा संग्रह करण्याचा सांघिक प्रकल्प अशा खोलीमध्ये सुद्धा आपल्याला राबविता येतो. यानंतर इतिहास शिक्षकांचा व्यासंग वाढविण्यासाठी व विद्यार्थ्यांना विषयाची गोडी लावण्यासाठी इतिहास कक्ष सुसज्ज करण्यासाठी विद्यार्थ्याकडून साहित्य तयार करून घेणे, काही साहित्य, पुस्तके खरेदी करणे, यांत्रिक साधने हाताळणे इत्यादीमुळे शिक्षकांचा व्यासंग वाढतो. या कक्षामुळे इतिहास शिक्षकाला स्वतंत्र स्थान प्राप्त होते. रिकाम्या वेळेत मुले इतिहास खोलीत जातात, साधनांचे निरीक्षण करतात, बातम्या वाचतात, तिथे बसून स्वाध्याय पूर्ण करतात. त्यामुळे त्यांना इतिहास विषयाची गोडी वाटू लागते. यानंतर आपण पाहूया सहशालेय कार्यक्रम राबविण्यास देखील मदत होते. सहशालेय कार्यक्रमात थोर पुरुषांच्या जयंती, पुण्यतिथ्या, सहली, इतिहास दिन, ऐतिहासिक विषयावरील वक्तृत्व स्पर्धा असे कार्यक्रम अंतर्भूत होतात. अशा कार्यक्रमासाठी आवश्यक साहित्य आणि माहिती इतिहास कक्षातून मिळण्याची सोय होते. यानंतर आपण पाहूया वेळेची बचत. शिक्षकाला इतिहासाचे अध्यापन करण्यापूर्वी आवश्यक त्या साधनांची मांडणी करावी लागते. उदाहरणार्थ नकाशे, तक्ते, आराखडे, फलक, कार्य, प्रक्षेपकाची जोडणी आस यासाठी बराचसा वेळ जातो. स्वतंत्र इतिहास कक्षाची सोय असेल तर विद्यार्थी वर्गात येण्यापूर्वीच शिक्षक अशी व्यवस्था करू शकतात व वेळेची बचत देखील करता येते. आधार व डॉल्टन पद्धतीने अध्यापन करता यावं यासाठी सुद्धा इतिहास कक्षाचा वापर करता येतो. आधार पद्धतीत वेगवेगळे आधार वापरावे लागतात. जुने ग्रंथ, बखर, ताम्रपट, प्रवास वर्णन, पत्रसंग्रह, सनदा इत्यादींचा उपयोग होतो. ही सर्व सामग्री पद्धतशीर लावावी लागते. त्यासाठी स्वतंत्र कक्ष असेल तर आधार वापरता येतात व वापरून झाल्यावर लगेच जागच्या जागी ठेवता देखील येतात. यानंतर आपण पाहूया इतिहास कक्षासाठी आवश्यक साहित्य. यामध्ये फर्निचर, कपाटे, रॅक्स, शैक्षणिक साहित्य, भिंतीवरील नकाशे, प्रतिकृती, आधार, प्रोजेक्टर, वर्ग ग्रंथालय या गोष्टींचा समावेश असावा. आता इतिहास कक्षाची रचना जी आहे ही रचना कशा पद्धतीने असायला हवी?
आता इतिहास कक्षाची रचना विचारात घेत असताना इतिहास कक्षात सामान्यतः शंभर विद्यार्थी बसावेत एवढा आकार इतिहास कक्षाचा असावा. कक्षामध्ये भिंतीमध्ये कपाटे काढावीत. बैठक व्यवस्थेच्या बाजूनी काही मोकळी जागा असावी. खोलीत नाणी, प्रबंध, ग्रंथ ठेवण्यासाठी चार टेबलची आवश्यकता लागते. एक ते दीड मीटरचा व्हरांडा ठेवावा. त्याचबरोबर सरकते फळे असावेत. खोलीत विद्युत पुरवठ्याची सोय देखील असावी. खोलीत अंधार करण्यासाठी पडद्यांची सुविधा करावी. जमिनीपासून साधारणतः सहा फूट उंचीवर भिंतीला खुंट्या, लाकडी पट्ट्या माराव्यात, म्हणजे त्यावर तक्ते, चित्रे, आलेख इत्यादी लावता येतील. आता यानंतर आपण इतिहास कक्षाचे महत्त्व या संदर्भात माहिती घेऊया. इतिहास कक्षाचे महत्त्व पाहत असताना इतिहास कक्षामुळे विद्यार्थ्यांमध्ये ऐतिहासिक दृष्टिकोन निर्माण होतो. विद्यार्थ्यांमध्ये इतिहास विषयाची अभिरुची देखील निर्माण होते. इतिहास कक्षाचे स्वरूप पाहून विद्यार्थ्यांमध्ये वस्तूचा संग्रह करण्याची प्रवृत्ती या माध्यमातून निर्माण होते. इतिहास कक्षामुळे इतिहास विषयाला व्यावहारिक जीवनसन्मुख स्वरूप प्राप्त होते. यानंतर इतिहास कक्षासंदर्भात जर विचार केला तर इतिहास कक्षातील विविध साधनसामुग्रीमुळे विद्यार्थ्यांना त्याचा भरपूर लाभ होतो. इतिहास कक्षामुळे सर्व शैक्षणिक साधने सुरक्षित राहतात. इतिहास कक्षामुळे ऐतिहासिक वातावरण निर्मिती होते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांमध्ये आणि शिक्षकांमध्ये इतिहास अध्यापनाची आणि अध्ययनाची गोडीसुद्धा या माध्यमातून लागते. यानंतर व्यावहारिक स्वरूप या माध्यमातून प्राप्त होते. अशा प्रकारे इतिहास कक्षाचे महत्त्व आपल्याला या विविध मुद्द्यांच्या आधारे सांगता येऊ शकेल. म्हणजेच इतिहासाचे अध्यापन हे प्रभावी आणि परिणामकारकरित्या होण्यासाठी इतिहास अध्यापकाला इतिहास कक्षाची खऱ्या अर्थाने मदत होते आणि इतिहास अध्यापनामध्ये आणि इतिहास अध्ययनामध्ये विद्यार्थ्यांना जर अभिरुची निर्माण करायची असेल, ऐतिहासिक दृष्टिकोन मुलामध्ये जर निर्माण करायचा असेल तर इतिहास कक्षाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे, हे आपण नाकारू शकत नाही. धन्यवाद.